त्या बरं एक किती होते चला. हा बरं घ्या, चालते चला एक द्या.
अडोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाजर
नाही नाही, भाव तर नाही काही, दोन्ही घेईल मी काही.
तीन हजार आठशे.
मला काय एक दोन काटे घ्यायचं तुम्हाला काय?
घ्या ना, घ्या ना, तुम्ही घ्या, फोटो घेतो टाका. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल. एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट दोन हजार शंभर रुपये क्विंटल, दोन हजार शंभर. चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी होई?
लालिमा लालिमा.
काय भाव गेला?
चोवीसशे रुपये, चोवीसशे,
धन्यवाद दादा. चोवीसशे.
चोवीसशे रुपये.
धन्यवाद. आयुष भाऊ तुमचा घेतला? लालिमा ना? सत्तावीसशे. चांगले. सत्तावीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये क्विंटल. चला धन्यवाद दादा. माऊली किती माल आणला होता आज?
आज मस्त पंचावन्न कट्टे.
शेवटचा भाव सत्तावीस पन्नास आला. धन्यवाद माऊली. मानोरी ना?
मानोरी मानोरी.
मानोरी गाव. सत्तावीस पन्नास, सत्तावीसशे पन्नास. अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार आठशे रुपये क्विंटल, एक हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. अद्रक एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक एकतीसशे रुपये क्विंटल, एकतीसशे रुपये क्विंटल. काय भाव गेले? सहा हजार आठशे प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल सहा हजार आठशे रुपये क्विंटल.
एक स्प्राईट पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये क्विंटल.
शेट करून देणार आहे
माऊली, काय भाव गेली आपली सेट?
हं?
काय भाव गेली? सहा सहा हजार रुपये.
काही भाव नाही हो जास्त व्हायला, सात पर्यंत भाव होता.
हा, सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मागच्या टायमाला तुम्हाला जास्त भाव मिळाला, तरी आज यावेळेला लय कमी भेटला.
सहा हजार रुपये क्विंटल. तूर साडेसातशे. बघू एकदा, द्या ना, देतो. साडेसातशे रुपये क्विंटल. सेंट आहे ना? रॉयल बॉल साडेसातशे रुपये क्विंटल अशी. टोकिटा हे टाका. एक हजार पंच्याहत्तर. बापरे, चांगली गेली. एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी एक हजार पंच्याहत्तर. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नर ना? हो. धन्यवाद दादा, धन्यवाद.
बारीक कण मोठा झाला नाही का?
साडे अकरा का?
हम्म बारा साडे अकरा.
हिला वजन आहे हो, पण काय काय म्हणतात सेंटला वजन नाही हिला आहे.
आता आहे ना, या सीझनला वजन कमी राहत
हां हां साडे अकराशे ना? चांगली गेली.
थंडीमुळं वजनच नाही.
हां, साडे अकराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.
छत्तीसशे पाच.
तुम्हाला छत्तीसशे रुपये क्विंटल प्रकारचा माल पाहू शकता. बघू, छत्तीसशे.
भावच नाही त्याला. मी जो सांगतो त्याला देऊन टाक. फुकट भेटला.
चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल
चांगले निबर सांगा लावून आणले.
बघू एकदा. बेचाळीसशे रुपये. चिंचपाडा घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकेचाळीसशे रुपये क्विंटल.
अर्धा पुंडलिकराव आहे का रे? पुंडलिकराव आहे. पाच काय घेऊ?
सेहेचाळीसशे रुपये क्विंटल.
हे याच.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेहेचाळीसशे रुपये क्विंटल.
एकावन्न गेला ना? हा, एकावन्न गेला. थोडा माल बघू द्या ना. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल पापडी
म्हटलं तर घेणं तर घेऊ नको, आता सांग.
पाच हजार शंभर. तुमचा आहे ना? प्रकारचा माल पाहू शकता. दहावी तालुका दिंडोरी. धन्यवाद. दोन हजार अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार. याचं लेबल द्या ना. दोन हजार रुपये क्विंटल. सत्तावीसशे पन्नास. तळेगावचे का? त्याचा माल पाहू शकतो मित्रांनो. सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. घ्या माऊली. कुठले? तळेगाव म्हणजे तालुका? धन्यवाद दादा.
तीन हजार रुपये भाव आहे ना.
देतो हा एक तीन हजार रुपये क्विंटल. घ्या भाऊ. प्रकारचा माल पाहू शकतो.
हा, चार हजार.
एक शपू मारायचा पहिले इकडून पहिलं.
हे काय इथं हे भाऊची का?
भाऊची आहे ना एकोणचाळीसशे.
हा हा, आपली आपली
किती माल आणला माऊली आज?
अं, पाचशे.
पाचशे जोडी.
हा.
काय भाव गेली? एकोणचाळीस.
हा, एकोणचाळीस, चार हजार.
चला धन्यवाद. एकोणचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी सुपर माल एक किलो जोडी. माऊली आपलं गाव?
तीनशे कळवण.
कळवण.
हा.
आता कोबी बंद का?
हा.
कोबी नाही आणली आज?
हा, कोबी नाही आणले अजून.
कोबीसाठी फेमस आहे तुमचं गाव.
हा ना, कोबी कोथिंबीर सगळंच फेमस आहे.
एकोणचाळीसशे रुपये शेकडा. एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शेपू खूप वाढली हो.
मी तशीच लागते जोडी थोडीफार.
हा तेच ना, एक हजार रुपये शेकडा जास्त वाढलेली.
कोणा काही कोणा काही.
आ पंधराशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू पंधराशे पंधरा रुपये शेकडा. हम्म पंधराशे पंधरा रुपये शेकडा.
नाही मग काय कमी भाव गेले ना.
काढी जाऊया मार्केटला, आम्हाला अडचणी येते.
हां, एकोणावीसशे गेली. किती जुड्या आणल्या माऊली?
एकोणावीसशे गेले, पण काय अठराशे जाईल.
हां, काही अठराशे गेली, ती पंधराशे गेली.
पंधराशे गेले.
हां, मग एकोणावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला चांगले.
थोडा शेतकऱ्याचा व्हिडिओ काढा ना.
किती जुड्या आणल्या होत्या?
सांगा हो.
आठशे.
आठशे. कुठले माऊली गाव, तालुका?
मातेरवाडी, इंदोरी.
धन्यवाद. एकोणावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू. ओके. सातशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर सातशे रुपये शेकडा.
याच्यावर चालतेच नाही सकाळची.
हां, सातशे रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी दादा ही? अशोक आहे
हा असं.
माल.
पंचावन्न.
साठ कर.
कर नऊशे.
पाच.
नऊशे पाच.
बाळा आठच करा बरं का, आठ.
चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर चौदाशे रुपये शेकडा.
गावठी. हा.
गावठी चौदाशे रुपये शेकडा. चौदाशे रुपये शेकडा. सतराशे साठ येतात ते, थांबा. गावठी, गावठी आहे ना माऊली?
हा, गावठी.
एकदम भारी. सतराशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सतराशे साठ रुपये शेकडा.
हे काय सोळाशे सातशे भाव.
सतराशे साठ रुपये शेकडा.
एक आहे ना, एक सो सतराशे साठ गेला आणि एक सोळाशे साठ गेला, शंभर रुपयाचा डिफरन्स.